आजच्या आपल्या या पॉडकास्टमध्ये देखील ह्या सगळ्या अडचणींवरती, समस्यांवरती नक्की सोल्युशन काय आहे आणि नक्की अडचणी काय आहेत हे जाणून घेण्यासाठी आज पुन्हा एकदा आपल्यासोबत आहेत श्याम आसकर सर. पुन्हा एकदा आपलं एक वर्षानंतर खूप खूप स्वागत.
धन्यवाद.
माझ्याकडे जी माहिती आहे, डब्ल्यू आर डीच्या मला वाटतं आठशे सत्त्याण्णव जागा रिक्त आहेत.
बरोबर.
त्याच्यानंतर डब्ल्यू सी डीच्या तीन हजार जागा आहेत. एम आय डी सीच्या जाहिरातीमध्ये गोंधळ आहे. नक्की काय?
ग्रामीण भागातले मोठे विद्यार्थी या ठिकाणी त्यांचं स्वप्न असते की सर स्पर्धा परीक्षेमध्ये आणि करिअर सेट करण्याच्या ओरिएंटेशननी सगळ्या विद्यार्थ्यांचं जे हे आहेत की आपल्याला लवकरात लवकर गव्हर्नमेंट जॉब मिळावा आणि गव्हर्नमेंटमध्ये आणि विभागामध्ये जर जागा रिक्त असेल तर ती पदभरती केल्या का जात नाही? अभ्यासाला सुरुवात करतील आणि दीड वर्ष होऊन सुद्धा जर एखादी जाहिरात आली नसेल तर त्या विद्यार्थ्यांची मानसिक स्थिती आणि त्याची मानसिक स्थिती खराब करण्यामागे जिम्मेदार कोण? पण आंदोलन झालेले आहेत. मग विद्यार्थ्यांनी नेमका अभ्यास करायचा की आंदोलन करायचं हे सरकारने याचं धोरण आधी ठरवावं की आधी आंदोलन होईल, त्याच्यानंतर आम्ही जाहिरात काढू आणि त्यानंतर मग तुम्ही आम्हाला या.
मित्रांनो नमस्कार. तब्बल एक वर्षापूर्वी आपण एक व्हिडिओ केला होता, कारण त्यावेळेस बी एम सीच्या ज्युनियर इंजिनियर आणि सब इंजिनियरच्या जागा निघलेल्या होत्या, जाहिरात येत नव्हती. आज एक पंधरा दिवसापूर्वी जर आपण पाहिलं तर पुणे कलेक्टर ऑफिसच्या बाहेर एक आंदोलन झालं. इंजिनियर्स असोसिएशन या संघटनेने ते आंदोलन केलं. त्या आंदोलनातल्या खरं तर मागण्या पाहिल्या तर डब्ल्यू आर डीच्या जागा आलेल्या नाहीत, डब्ल्यू सी डीच्या जागा आलेल्या नाहीत, एम आय डी सीच्या परीक्षेमध्ये काहीतरी फ्रॉड आहे. त्याच्यानंतर आपल्याला माहिती आहे की पी एम सीची पण अजून जी जाहिरात दोन हजार चोवीसमध्ये आली होती ती दोन हजार पंचवीसमध्ये रिन्यू झाली आणि अजूनही त्याच्यामध्ये गोंधळ दिसतोय. आता जे काही पुण्याच्या कलेक्टर ऑफिसच्या बाहेर आंदोलन झालं, या आंदोलनामध्ये विद्यार्थी सहभागी होते, काही क्लास संचालकही सहभागी होते. बऱ्याच जणांचा विषय आहे की आपल्याला माहिती आहे की एम पी एस सीचे जे काही राज्यसेवा असेल किंवा संयुक्त गट ब गट क असेल आणि राज्यसेवा यांचे प्रश्न मांडण्यासाठी लोक वेळोवेळी रस्त्यावर येत असतात. परंतु इंजिनियर जे आहेत आणि त्यांच्यासाठी ज्या परीक्षा होतात यांच्यासाठी जास्त संख्येने कोणी रस्त्यावरती येत नाही, परंतु जे कोणी येतात ते तेवढ्याच तीव्रतेने ते प्रश्न मांडतात. नक्की ते प्रश्न काय होते, नक्की कलेक्टर ऑफिसच्या बाहेर का आंदोलन केलं गेलं, काय विद्यार्थ्यांवरती अन्याय होतोय? आपल्याला माहिती आहे की एक वर्षापूर्वी आपण बी एम सीच्या संदर्भात जो इंटरव्ह्यू केला होता त्या इंटरव्ह्यूमध्ये आपल्यासोबत होते श्याम आसकर सर आणि त्यावेळेस इंटरव्ह्यू झाल्याच्या नंतर त्यांनी पाठपुरावा करून आयुक्तांना भेटून ती जाहिरात देखील आणि ती परीक्षाही झाली, त्यातले काही विद्यार्थी जॉईनही झाले. आजच्या आपल्या या पॉडकास्टमध्ये देखील ह्या सगळ्या अडचणींवरती, समस्यांवरती नक्की सोल्युशन काय आहे आणि नक्की अडचणी काय आहेत हे जाणून घेण्यासाठी आज पुन्हा एकदा आपल्यासोबत आहेत श्याम आसकर सर. सर पुन्हा एकदा आपलं एक वर्षानंतर खूप खूप स्वागत.
धन्यवाद.
खरं तर मी जे आत्ता सांगितलं की पुणे कलेक्टर ऑफिसच्या बाहेर एक पंधरा दिवसापूर्वी आम्ही जे आंदोलन पाहिलं त्याच्यामध्ये सगळे इंजिनियर्स होते, त्यांच्या समस्या होत्या आणि तुम्ही काही प्रश्न पोट पोटतिडकीने तिथं मांडत होतात.
येस,
तुम्हालाही तिथं पाहिलं, तुमचा त्याच्यावरती अभ्यास आहे, कारण आपण बी एम सीच्या वेळेस देखील असाच एक पॉडकास्ट केला होता. काय नक्की काय समस्या, कारण माझ्याकडे जी माहिती आहे डब्ल्यू आर डीच्या मला वाटतं आठशे सत्त्याण्णव जागा रिक्त आहेत.
बरोबर.
त्याच्यानंतर डब्ल्यू सी डीच्या तीन हजार जागा आहेत, एम I D सीच्या जाहिरातीमध्ये गोंधळ आहे. नक्की काय आता जे काही जलसंपदा आणि जलसंधारण विभागामध्ये ह्या जागा आहेत, काय नक्की तुमच्याकडे काय माहिती?
सर, मागील एक ते दीड वर्षापासनं एक विभागातर्फे आणि सरकारतर्फे एकवर एक अपडेट देणं सुरू आहेत. सगळ्यात मोठ्या प्रमाणात जर प्रश्न निर्माण होत असेल तो होतो कनिष्ठ अभियंता जेईचा, ज्यामध्ये दोन्ही विद्यार्थी एलिजिबल असतात, डिप्लोमाचे विद्यार्थीसुद्धा आणि डिग्रीचे विद्यार्थीसुद्धा.
बरोबर.
ग्रामीण भागातले मोठे विद्यार्थी या ठिकाणी त्यांचं स्वप्न असते की सर स्पर्धा परीक्षेमध्ये आणि एक करिअर सेट करण्याच्या ओरिएंटेशननी सगळ्या विद्यार्थ्यांचं जे हे आहेत की आपल्याला लवकरात लवकर गव्हर्नमेंट जॉब मिळावा आणि गव्हर्नमेंटमध्ये आणि विभागामध्ये जर जागा रिक्त असेल तर ती पदभरती केल्या का जात नाही. आता दोन वर्ष त्या गोष्टीला होत आहे. आता प्रत्येक वेळेस विद्यार्थी या गोष्टींचा सामना करतोय, प्रत्येक वेळेस काही संघटना या गोष्टींचा सामना करतायत. बी एम सीमध्ये पण आपल्याला हेच बघायला मिळालं, जागा रिक्त असून दीड वर्ष जाहिरात काढलेली नाहीत, मग जाहिराती काढतात, नंतर एक्झाम होतात आणि त्यानंतर मग एक्झाम होऊन सुद्धा मग जॉईनिंग लेटरमध्ये त्याच्यामध्ये प्रॉब्लेम येतात.
बरोबर.
पण या इतका वेळ जर लागत असेल तर विद्यार्थ्यांच्या वयोमर्यादा ज्या फिक्स केलेल्या आहेत ना सर विभागाने, त्या पण कॅन्सल करायला पाहिजे. मग साठ वर्षाचा माणूस पण मग फॉर्म भरण्यासाठी एलिजिबल असला पाहिजे. कारण की जर तुम्ही वयोमर्यादा फिक्स करतात ना तर मग तुमच्या टाईमलाईन फिक्स करत ना आधी, की तुम्ही जर दोन वर्ष तुमच्याकडे जागा रिक्त आहे तर तुम्ही लगेच त्या दोन वर्षामध्ये जागा काढा. आता डब्ल्यू आर डीमध्ये जवळपास आठशे सत्त्याण्णव जागा म्हणजे नऊशे जागा आहेत.
बरं.
डब्ल्यू सी डी डिपार्टमेंटमध्ये तीन हजारपेक्षा जास्त जागा रिक्त आहेत. आता हे गोष्ट मी आणि आमचे विद्यार्थी किंवा कुठल्या संघटना नाही करताय, हे विभागाची माहिती आहे, विभागीय माहिती.
म्हणजे विभागाने हे डिक्लेअर केलं,
सन येस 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 मंजूर रिक्त पदे I T आयमध्ये सुद्धा त्यांनी सात I T I आतापर्यंत झाले, सातही I T आयमध्ये त्यांनी सांगितले आहेत की जागा मंजूर रिक्त पदे, मी रिक्त पदे हा शब्द वापरतोय, मंजूर रिक्त पदे हा शब्द वापरतोय.
मंजूर.
आणि विभागीयाचे सन्माननीय मंत्री साहेब यांनी सुद्धा ट्विटर करून, पोस्ट करून, इंस्टाग्रामला वगैरे सगळी माहिती दिलेली आहेत की जागा रिक्त आहे, पदभरती लवकरात लवकर होणार.
अच्छा, म्हणजे लवकरात लवकर म्हणजे कधी?
आता तेच ॲक्च्युली आता मी तर दीड वर्ष झाले बघतोय आणि हेच मी यूट्यूबला नेहमी सांगतो की होणार होणार होणार.
अजूनही?
मग आता दीड वर्षापासून जर विद्यार्थी अभ्यासाला सुरुवात करतील आणि दीड वर्ष होऊन सुद्धा जर एखादी जाहिरात आली नसेल तर त्या विद्यार्थ्यांची मानसिक स्थिती आणि त्याची मानसिक स्थिती खराब करण्यामागे जिम्मेदार कोण, हा माझा सरकारला आणि विभागांना त्याचा प्रश्न आहे.
बरोबर.
मग आता बी एम सीसाठी पण आंदोलन झालेले आहेत. आता तुम्ही जर म्हणा डब्ल्यू आर डीसाठी पण तुम्ही आंदोलन करा, डब्ल्यू सी डीसाठी पण विद्यार्थ्यांनी आंदोलन करा, डब्ल्यू सी डीमध्ये पेपर फुटी प्रकरण दोन वर्षाआधी झालं त्यासाठी पण आंदोलन झालेले आहेत. मग विद्यार्थ्यांनी नेमका अभ्यास करायचा की आंदोलन करायचं हे सरकारने असं धोरण आधी ठरवावं की आधी आंदोलन होईल, त्याच्यानंतर आम्ही जाहिरात काढू आणि त्यानंतर मग तुम्ही आम्हाला या आता टप्पा हा म्हणजे स्पर्धा परीक्षेमध्ये जर क्वालिफाय करायचं तर प्रत्येक विद्यार्थ्याला आंदोलनामध्ये सहभागी व्हावं लागेल.
नाही, एक आंदोलनाचा एक टप्पा ॲड करायचा का त्याच्यात? मग कोर्ट केसचा पण एक ॲड करावा लागेल.
मग कोर्ट केस म्हणजे एक एक गोष्टी विद्यार्थ्यांच्या वाढत चाललाय, याचा अर्थ असा की हा मानसिक त्रास भरपूर मोठ्या प्रमाणात होतोय.
बरोबर. नाही, अर्थातच, कारण आपल्याला वाटतं की एक वर्ष एक्स्ट्रा गेलं, तुम्ही मानसिक त्रासाचं बोलत, मानसिक त्रासाबरोबर आर्थिक पण गोष्टी असतात, परिस्थिती आहे आणि वय वाढत जातं.
आर्थिक परिस्थिती बिलकुल
कारण ह्या ज्या गोष्टी आहेत, वेळ, तुमचं वय हे निघून गेलेलं परत येणार नाही.
परत येतं,
पैसा तुमचा रिटर्न येईल, मानसिक स्थिती तुम्ही सुधारू शकता, पण जे वय वाया जाते, म्हणजे तुम्ही सांगितलं की दोन हजार म्हणजे दोन वर्षापासून तुम्ही फक्त ऐकताय की रिक्त जागा आहेत आणि त्या भरल्या जातील, पण ते कधी?
पदभरती केल्या जाणार.
याच्यातून विद्यार्थी एज पार पण होत असतील.
येस येस मग तेच ना सर, मग जर एकदाची वयोमर्यादा गेली मग त्याला तुम्ही कन्सिडर का करत नाही? चूक त्याची नाही ना, तो तर दोन वर्षापासून अभ्यास करत होता.
बरोबर. बरं, मग तुम्ही आता जे आंदोलन केलं याच्यात काही आश्वासन भेटलं तुम्हाला?
आश्वासन नाही भेटलं, आंदोलन वगैरे झाले आहेत. हां, तर इंजिनियर असोसिएशनतर्फे हे आंदोलन त्या ठिकाणी झालेलं होतं आणि या आंदोलनाला आपण सपोर्ट केलेला होता त्या ठिकाणी, कारण की विद्यार्थ्यांच्या हितामधली गोष्ट होती आणि विद्यार्थ्यांचं हित हे सर्वोच्च सगळ्यांसाठी असतं. कारण की जर मी एक क्लास चालवतो तर माझ्या क्लासचं इन्कम आणि माझं जे काही फ्युचर आहे हे माझे विद्यार्थी आहेत. जर माझा विद्यार्थी अधिकारी बनेल तरच माझं काहीतरी पुढे काही ना काही होणार. आणि विद्यार्थ्यांच्या हितासाठी जर मी समोर येऊ शकत नसेल क्लास चालक म्हणून, तर मग मला ॲडव्हर्टाइजमेंट आल्यानंतर पब्लिसिटी करण्याची माझी पण म्हणजे त्या ठिकाणी मग गरज नाहीत. ओके, म्हणजे माझं काही रोल नाही त्या ठिकाणी, मी का बरं करू शकतो? कारण की मी विद्यार्थ्यांना सपोर्ट नाही केला. म्हणून मी प्रत्येक आंदोलनामध्ये विद्यार्थ्यांना सपोर्ट करतो. आणि त्या ठिकाणी नेमक्या मागण्या होत्या W R D W C D याच्यामध्ये जे शंभर टक्के पदं आहे हे शंभर टक्के रिक्त पदं भरती केल्या गेल्या पाहिजेत. ओके, आता त्यामध्ये आश्वासन कुठलं दिलेलं नाहीत, निवेदन मात्र त्या ठिकाणी दिलेलं होतं आणि त्या ठिकाणी सगळे विद्यार्थी पण मोठ्या प्रमाणात जमा झालेले होते. पण आणखी जर पंधरा वीस दिवसामध्ये सरी जाहिरात जर आलेली नाही तर आता मात्र मोठ्या संख्येने हा आंदोलन छत्रपती संभाजीनगर येथे वाल्मी ऑफिस समोर मे बी यामध्ये होणार नियोजित आहे.
नियोजित आहे. ओके
ओके, कारण की भरपूर वेळ होता, दोन वर्ष दीड वर्ष हे विभागांना आणि सरकारच्या अधिकाऱ्यांना नाही समजणार, हे जो भोगणार आहे त्याला समजतो. आणि भोगणारा विद्यार्थी म्हणजे ग्रामीण भागातला विद्यार्थी आणि मेहनतीने अभ्यास करणारा संपूर्ण महाराष्ट्रातला हा विद्यार्थी आहे, ज्याच्याकडे आर्थिक परिस्थिती नाही, ज्याच्यामध्ये सध्या त्याची मेंटल परिस्थिती नाही, मानसिक त्रासमधून तो जातोय, तर या सगळ्यांमधून त्याला माहिती आहे की तो सध्या काय अनुभवतोय. म्हणून हे लवकरात लवकर सगळ्या विभागांना आणि सरकारला माझी विनंती आहे की तुम्ही लवकरात लवकर या सगळ्या जाहिराती प्रसिद्ध कराव्यात.
ओके हा नाही, त्याच्यासाठी तर आता तुम्ही पाठपुरावा करताय, तुम्ही म्हणता की जर नाही झालं पंधरा दिवसात तर आंदोलन पण करणार. मला एक सांगा, दोन हजार तेवीसची जी काही एम I D सीची एक्झाम होते ती दोन हजार मला वाटतं ऑगस्ट दोन हजार तेवीसमध्ये जाहिरात आली आणि त्याची एक्झाम झाली ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये.
येस
पण त्या एक्झाममध्ये पण काहीतरी कॉपी केसचा विषय चालू आहे.
येस आता हे एम I D सीचं दो जानेवारी ओके जानेवारी ऑगस्ट दोन हजार ते तेवीसला ही जाहिरात आलेली होती, तब्बल दोन वर्षानंतर.
तब्बल दोन वर्षानंतर नऊशे हजार रुपये विद्यार्थ्यांपासून फीज घेतली.
एक्झाम झाले.
दोन वर्ष फीज म्हणजे असं सरळ कॅल्क्युलेशन हेच आहेत ना, एवढा मोठा आलेला पैसा विद्यार्थ्यांचा दोन वर्ष कुठे कुठे होता मग? ओके, मग दोन वर्ष तो पैसा कुठेतरी जमा असेल. दोन वर्षानंतर एक्झाम झाली आणि एक्झाम होऊन सुद्धा यामध्ये कॉपी केसचं प्रकरण आता खूप चर्चेत आलेलं आहे. कॉपी त्या ठिकाणी झाली आहेत, बा न्यूज पेपरमध्ये सुद्धा आलेल्या आहेत त्या गोष्टी. मग आता दोन वर्ष एक विद्यार्थी थांबला पर्टिक्युलर एम I D सीच्या एक्झामसाठी, त्याच्यानंतर पण आता एक्झाम झाली, त्याच्यामध्ये पण कॉपी प्रकरण झालं. का बरं झालं? आता त्याच्यामध्ये पण काही रोल्स आहेत की विद्यार्थ्याचा मोबाईल आतमध्ये गेला कसा सेंटरच्या, हा पण एक खूप मोठा प्रश्न आहे. तो दिसला का बरं नाहीत? ओके, कारण की अर्धे paper T S S ion सेंटरला होतात, अर्धे पेपर प्रायव्हेट सेंटरला होतात, फीज मात्र सगळ्यांची सेम आहेत, नऊशे ते हजार रुपये आहेत. मग आता मला सांगा, ते दोन हजार तेवीसलाही जर जाहिरात आलेली होती आणि पेपर जर दोन हजार चोवीसमध्ये मी मोस्ट प्रॉब्ली मी तीन चार महिने पकडतो, तीन चार महिन्यानंतर जर पेपर झालेला असता आणि दोन महिन्यामध्ये सिलेक्टेड विद्यार्थ्यांचं जर जॉईनिंग झालेलं असतं, मग त्या विद्यार्थ्यांचा पगार सुरू झालेला असता.
बरोबर.
पण पगार दोन वर्ष कोणाचाच नाही, कारण की एक्झामच झाली नाहीत. मग नेमकं प्रकरण सुरू काय आहेत की आपण जाहिरात काढतो, सगळ्यात पहिले तर एक्सरसाइज, जाहिरात निघत नाही त्यासाठी आंदोलन, जाहिरात निघाली पेपरसाठी आंदोलन, परीक्षेसाठी आंदोलन.
बरोबर.
बरं, परीक्षेची एक्झाम डेट डिक्लेअर झाली तर हॉल तिकीटवरती प्रायव्हेट सेंटर हे अलॉट करतात, त्यासाठी विद्यार्थी मागण्या करतात, त्यासाठी कॅम्पेनिंग केलं जातं, बरोबर आहे. परीक्षा देखील झाली, चला सगळं झालं, आता हॉल तिकीट पण आलं, परीक्षा पण झाली, तर जॉईनिंग भेटत नाही, त्यासाठी आंदोलन. म्हणजे विद्यार्थ्यांना सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत कुठल्या ना कुठल्या टप्प्यात फसतोय आपला विद्यार्थी.
बरोबर.
ओके, याची दखल मात्र कोणी घेत नाही आहेत. याची दखल ज्यावेळेस घेतली जाणार त्याच वेळेस महाराष्ट्रातला विद्यार्थी, मेहनती विद्यार्थी हा एक सकारात्मक अधिकारी बनल्याशिवाय राहणार नाही.
बरोबर. त्याच्यासाठी तर आंदोलन एवढी जर आंदोलन करावं लागत असतील तर निश्चित तुम्ही जसं सुरुवातीला म्हणले की अभ्यास करायचा का आंदोलन करायचं, आणि त्यासोबत तुम्ही एक मुद्दा मांडला की फीजचा, म्हणजे सांगितलं की हजार रुपये fees, M P S C दोनशे तीनशे रुपये फी असते, मुलींसाठी कमी असते, मुलांसाठी जास्त असते, कास्ट वाईज ती बदलते.
बस तेच,
यू पी एस सी तर मुलींसाठी मोफत देते, शंभर रुपये मुलांसाठी फीज असते.
बरोबर.
बाकी S S C C G एलला पण शंभर रुपये फी आहे. हीच फी एवढी का नऊशे ते हजार, हे हा पण मला वाटतं मुद्दा तुमचा त्या आंदोलनामध्ये होता.
येस, परी आता एक विद्यार्थी ज्यावेळेस आता सिव्हिल इंजिनिअरिंगच्या भरपूर मोठ्या प्रमाणात जाहिराती निघतात. आता मी जर एक सिम्पल कॅल्क्युलेशन जरी केलं की आता आपण आता अपकमिंग जरी जाहिराती बघितल्यात ना, जर हे म्हणताय डब्ल्यू आर डी येणार, डब्ल्यू सी डी येणार, ऑल महानगरपालिका येणार, मी चार पाच महानगरपालिका पकडतो आणि दोन या जाहिराती पकडतो, सात एक्झाम, सात ॲडव्हर्टाइजमेंट तर आता जरी आल्या आणि एका विद्यार्थ्याला सातही फॉर्म जर भरायचे त्याला सात हजार रुपये आता जमा ठेव ठेवावं लागेल.
पण ते पदांसाठी पण प्रत्येक पदासाठी एक एका एक्झाममध्ये किती पदं असतात?
प्रत्येक पदांसाठी वेगवेगळं. जर असिस्ट आता मोस्ट पॉसिबली जर बी एम सीमध्ये तुम्ही बघितलं तर बी एम सीमध्ये जेईचं पण पद होतं आणि एस सीचं पण पद होतं.
ओके.
तर मग दोन फॉर्म जर एका विद्यार्थी भरू शकत असेल तर त्याला दोन हजार रुपये त्या ठिकाणी द्यावे लागतील.
ओके.
आणि अशी एक एक्झाम नाही, अशा मल्टिपल एक्झाम आहेत.
आणि त्या दोन पदांसाठी परीक्षा किती होतात?
एक एक परीक्षा, त्याची पण वेगळी परीक्षा, याची पण वेगळी परीक्षा, परीक्षा पण वेगवेगळी आहेत, एक्झाम फी पण वेगवेगळी आहे, अप्लिकेशन पण वेगवेगळी आहेत.
एकच परीक्षा. क्या
ओके, आणि असं एक एक्झाम नाही सर, अशा मल्टिपल एक्झाम आहेत. त्यात तुम्ही दोन दोन वर्ष एक्झाम घेत नाही, विद्यार्थ्याचं दोन दोन वर्ष करिअर सेट नाही, बरोबर आहे. मग एवढे पैसे त्याला कुठून मागावे लागतील? त्याच्या घरून मागावे लागतील.
बरोबर.
म्हणजे एक जर विचार केला तर विद्यार्थ्याच्या वर्षाला दहा ते पंधरा हजार रुपये जातात, बरोबर आहे. आणि त्यात पण किती पार्शलिटीनी, ओके, म्हणजे किती चांगल्या प्रकारे परीक्षा कंडक्ट केलं जातं आहे, हा सगळ्यात मोठा पर प्रश्न या ठिकाणी आहे.
म्हणजे एवढी फीस भरायची, वाट पाहायची, परीक्षेसाठी आंदोलनं करायचे, मोर्चे काढायचे आणि शेवटी परीक्षा कशी होते?
प्रायव्हेट सेंटरला होणार, काही विद्यार्थ्यांना आयॉन सेंटर भेटणार आणि आयॉन सेंटर भेटले पण प्रायव्हेट सेंटर भेटले पण तर परीक्षेचं ठिकाण हे त्यांनी टाकलेल्या ठिकाणापासून चारशे किलोमीटर असतं.
प्रायव्हेट सेंटरला अपारदर्शकपणे. बरं,
मग ट्रॅव्हलिंगचे पण पैसे, बाहेर ठिकाणी क्लासेस लावा लागतो त्याचे पैसे, नोट्स असतात, अभ्यास असतो, पुस्तकं असतात, हे एवढा सगळा खर्च करून सुद्धा तो समाधानी नाही आहे ज्यांनी सगळी मेहनत केली आहे आणि तो आपला विद्यार्थी आहे.
बरोबर. मागच्या हिवाळी अधिवेशनामध्ये हा प्रश्न फीचा देखील मांडला होता. त्याच्यामध्ये एक उदाहरण दिलं गेलं होतं की राजस्थानमध्ये एक कार्ड मिळतं, वर्षभराचे सातशे रुपये फी भरायची, वर्षभरात ज्या परीक्षा येतील त्या त्या सातशे रुपयामध्ये परीक्षा होतात.
येस,
पण आपल्याकडे एका पदासाठी हजार रुपये घेतले जातात, हे आपलं दुर्दैव.
दुर्दैव.
बरं, मला एक सांगा, एक पुणे महानगरपालिकेची ज्युनियर इंजिनिअरिंगची जाहिरात आली होती, मला वाटतं दोन हजार जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये एकशे तेरा पदांसाठी ती जाहिरात आली होती, परंतु वर्षभर काही परीक्षा झाली नाही.
बरोबर.
आत्ता ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये पदं वाढून म्हणजे एकशे तेरावरून एकशे एकोणसत्तर पदांची ती जाहिरात आली.
बरोबर.
पण त्याच्यामध्ये पण काहीतरी कन्फ्युजन आहे, कारण बऱ्याच विद्यार्थ्यांकडून असं ऐकायला भेटलं की विद्यार्थी कन्फ्युज आहेत त्या जाहिरातीमुळे.
येस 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 नाही, त्याबद्दल सुद्धा <coughs> आपण एक व्हिडिओ घेतोय. पण ॲक्च्युली प्रॉब्लेम असा आहे त्या ठिकाणी की एकशे तेरा पदांची जी जाहिरात आली होती हे जानेवारी दोन हजार चोवीस आलेली जाहिरात आहे. कनिष्ठ अभियंता जेईची पदांची पोस्ट होती, डिप्लोमा डिग्री दोन्ही विद्यार्थी एलिजिबल होते. त्यामध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की काही ज्या कॅटेगरीज होत्या त्यामध्ये जे रिझर्वेशन असतं, भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त वगैरे जे असतात यांच्यामध्ये जागा नव्हत्या, म्हणून त्या विद्यार्थ्यांनी काय केलं असेल, मे बी ओपन कॅटेगरीमधून फॉर्म भरलेला असेल.
ऑब्व्हियसली जागा नाही म्हटल्यावर ओपनमधूनच भरणार.
येस, मग आता काय झालं, यांनी रिवाईज ॲडव्हर्टाइजमेंट काढली दोन दिवसाआधी.
बरं,
रिवाईज ॲडव्हर्टाइजमेंट काढल्यानंतर असं सांगितलं की ज्या रिझर्वेशन कॅटेगरीमध्ये जे काही रिझर्वेशन असतात त्यांच्यामध्ये जागा आपण वाढवली आहे, जागा वाढ झालेली आहे. मग ज्या विद्यार्थ्यांनी ओपन कॅटेगरीमधून तेव्हा फॉर्म भरलेला होता त्यांना जर आता त्यांच्या कॅटेगरीमधून फॉर्म भरायचा तर त्यासाठी ते लिंक त्यांनी अवेलेबल करून दिले की तुम्ही कॅटेगरी चेंज मात्र या याच्यामधून करू शकतात.
ओके.
आता त्यांनी असे पूर्ण प्रस्ताव एक शुद्धीपत्रक या ठिकाणी काढलेलं आहे. ज्यावेळेस आता आजपासून हे सुरूसुद्धा झालेलं आहेत, ओके, ज्यावेळेस आपण आता बोलतोय तर हे सुरूसुद्धा झालेलं आहेत. पण यामध्ये नवीन विद्यार्थी आता जर आपण आताही चेक केलं तर नवीन विद्यार्थी अप्लाय करू शकत नाही आहेत. फक्त कोण अप्लाय करू शकत आहे, त्यांनी दोन हजार चोवीसमध्ये फॉर्म भरलेला होता, त्याला जर कॅटेगरी चेंज करायची आहे तर तोच विद्यार्थी या ठिकाणी ते कॅटेगरी चेंज करू शकतो.
ओके,
नवीन विद्यार्थी जे आता पासआउट झाले असतील, जे आता इलिजिबल असतील, ते आता त्या ठिकाणी त्यांनी अप्लाय करू दिलेले नाहीत. आणखी एक अपडेट असं यायचं आहे की मे बी हे झाल्यानंतर करू देतील का, अजून याबद्दल आपण म्हणजे क्लेरिफिकेशन अजून आलेले नाही आहेत. ओके, पण आपण त्यासाठी सुद्धा प्रयत्न करतोय की नवीन विद्यार्थी सुद्धा या ठिकाणी इलिजिबल झाले पाहिजे आणि यासाठी झाले पाहिजे कारण की जागा वाढ झाली आहेत, एकशे तेराचे एकशे एकोणसत्तर झालेले आहेत, बरोबर आहे.
बरोबर बरोबर.
असं जर असताना एकशे तेरामध्येच जर काही त्यांना एकशे तेराच पद जर आले असते तर ठीक आहे, मग मात्र ठीक होतं की
म्हणजे मागच्या ह्या दीड पावणे दोन वर्षाच्या कालावधीमध्ये मला वाटतं एक बॅच तरी झाली असेल की ज्यांचं ग्रॅज्युएशन आणि डिप्लोमा कंप्लीट झालेलं असेल.
डिप्लोमा कंप्लीट झाले असतील, मग ते एक बॅचचे पूर्ण महाराष्ट्रातले विद्यार्थी एलिजिबल असतील ना,
बरोबर. आणि आज जर जाहिरात रिवाईज झाली तर मला वाटतं दोन हजार सव्वीसपर्यंत म्हणजे सत्तावीसपर्यंत दुसरी नवीन जाहिरात येईल.
येणारच, शक्यच नाही त्यामध्ये.
मग ह्या नवीन विद्यार्थ्यांनी काय करायचं?
मग हे नवीन विद्यार्थ्यांसोबत झालेलं हे एक थोडंसं हे राहतील, त्याच्यामुळे हे झालं पाहिजेत.
बरोबर.
आणि यासाठी सुद्धा मी कालसुद्धा एक ट्विट केलेलं आहे, एक निवेदनसुद्धा आपण आता देतोय त्या ठिकाणी. आणि जर असेलच क्लेरिफिकेशन अजून पण नाही, मे बी होऊ शकते की यांचं अपडेशन झाल्यानंतर नवीन विद्यार्थ्यांसाठी सुद्धा एक सेपरेट लिंक ओपन होणार, पण मग सेपरेट लिंक सोबतच ओपन होऊ शकले असतं जर व्हायचं असलं असतं तर. पण ठीक आहे, याबद्दल आपण क्लेरिफिकेशन लवकरात लवकर देऊ. आणि जर तुम्हाला सुद्धा माझी विनंती आहे की तुम्ही सुद्धा एक संघटना म्हणून नक्की त्यासाठी सपोर्ट करा विद्यार्थी.
नाही, नक्कीच नाही, आमच्या बाजूने आम्ही नक्कीच प्रयत्न करू, कारण एक दीड वर्षापासून जे विद्यार्थी परीक्षेची वाट पाहत आहेत, नवीन जाहिरातीची वाट पाहत आहेत, त्यांच्यासाठी जर हीच ॲडव्हर्टाईज जर रिन्यू होत असेल तर या विद्यार्थ्यांना कुठेतरी संधी दिली पाहिजे.
येस,
आपण देखील त्यासाठी प्रयत्न करू.
नक्कीच.
यासोबतच म्हणजे नाशिक महानगरपालिका असेल किंवा आणखीन बऱ्याच महानगरपालिका आहेत, माझ्या माहितीनुसार नाशिक महानगरपालिका तर अजूनही भरती एक वर्षापासून कुठलीच झालेली नाही आहे.
हम्म, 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 नाही
काय तुमच्याकडे काय माहिती?
नाही आता सर मा नगरपालिका नाही, नाशिक महानगरपालिकाच नाही, आता तर पुणे महानगरपालिकेच्या जस्ट आत्ता दोन दिवसाआधी आलेलं अपडेट आहे, ती सुद्धा थांबलेलंच होतं.
येस, बरोबर.
नाशिक महानगरपालिका आहे, वसई विरार महानगरपालिका आहे, मीरा भाईंदर महानगरपालिका आहे, त्याच्यानंतर कोल्हापूर महानगरपालिका आहे, अशा भरपूर महानगरपालिकेमध्ये जागा रिक्त आहेत. ओके, ठाणे महानगरपालिकेचं आता दोन दिवसाआधी आलेलं आहेत.
बरं,
ओके, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचं आता आलेलं आहेत, सुरुवात झालेली आहे.
सुरुवात झाली म्हणायचं.
पण आप नाशिक महानगरपालिकेचं एक दीड वर्षाला अजून आलेले नाहीत. आणि अशा खूप महानगरपालिका आहे आणि महानगरपालिकाच नाही सर, पाटबंधारे. मी आता तुम्हाला काही सोशल मीडिया, न्यूजपेपर जसं वृत्तमानपत्र यातले अपडेट तुम्हाला सांगतो. पाटबंधारे विकास महामंडळात पाच हजार आठशे सतरा पदांचा अनुशेष, पाच हजार आठशे सतरा अजूनही त्याच्याबद्दल काही हे न्यूजपेपरमधलं आहे, म्हणजे विभागाने दिलेली माहिती न्यूजपेपरला, तेच मी तुम्हाला वाचून दाखवत आहे.
पाच हजार आठशे पाच.
दुसरं बघा, जलसंपदा विभागात मोठ्या प्रमाणात पदभरती होणार, हे तर न्यूज चॅनलवरची गोष्ट आहे आणि हे सन्माननीय मंत्री त्या डिपार्टमेंटचे ते त्या ठिकाणी बोलून गेलेले होते. एक I T होता जलसंपदा विभागाचा, एकूण मंजूर रिक्त पदे एकूण मंजूर रिक्त पदे पंधराशे पस्तीस कनिष्ठ अभियंता स्थापत्य रिक्त पदे मंजूर. त्याच्यानंतर सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंट कनिष्ठ अभियंता ज्याला स्थापत्य सहाय्यक ज्याला म्हणतात दोन हजार चारशे छप्पन्न पदे, ह्या I T आहे त्या ठिकाणचा विभागाचा I T आहे, त्यांनी दिलेली माहिती.
जलसंधारण विभागात होणार आठ हजार सातशे सदुसष्ट पदांची भरती.
बर,
ओके, त्या विभागाचे सन्माननीय मंत्री हे शब्द बोलून गेलेले त्या ठिकाणी, त्यांचं स्टेटमेंट. जलसंपदा विभाग हा अनास्थेचा बळी. ओके, म्हणजे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जागा रिक्त आहेत, त्याच्यामुळे कामाचा लोड तिथे प्रेझेंट असणाऱ्या अधिकाऱ्यांवरती वाढलेला आहे. रिक्त पदे आहेत, पण रिक्त पदे न भरता, आता हे एवढ्या मोठ्या प्रमाणात रिक्त पदे न भरता हे काम जे आहेत, जे त्यांच्याकडे पेंडिंग काम आहे, जे काम सध्या सुरू आहे, हे कुठल्या तरी कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती करण्याचा प्रयत्न आता दिसतोय. मग हे जे विद्यार्थी अभ्यास करताय तुमच्या अपडेटमुळे, तुम्ही दिलेल्या माहितीमुळे, आणि तुम्ही यांचा बळी घेतायत का? विभागाचाही बळी यामध्ये होतोच आहे आणि विभागासोबतच कोणाचा बळी, जे आपलं महाराष्ट्र राज्याचं किंवा भारत सरकारचं किंवा भारत देशाचं जे पुढचं भविष्य आहे ते आहे आज करणारे विद्यार्थी, जे आज मेहनतीने अभ्यास करतात, हे आपलं पुढचं भविष्य आहे. आपण यांचा नेमका बळी घेतोय,
एका बाजूला भविष्य म्हणायचं आणि दुसऱ्या बाजूला बळी घ्यायचं.
बळी घ्यायचा, असं काहीतरी या ठिकाणी दिसतोय. हे सगळे अपडेट मी या ठिकाणी आज यासाठी आणलेले होते.
नक्कीच सर, कारण ह्या गोष्टी समोर येणं खूप गरजेचं होतं. बऱ्याच विद्यार्थ्यांना ह्या गोष्टी माहिती नसतात, नक्कीच चाललंय काय हे माहिती नसतं, विद्यार्थी अभ्यास करत असतात. ज्यावेळेस तुम्ही कलेक्टर ऑफिसच्या स समोर इंजिनियर्स असोसिएशन संघटनेने आंदोलन केलं आणि तुम्ही त्याच्यामध्ये सक्रिय दिसलात, तुम्ही ते मुद्दे मांडत होतात, त्यावेळेस एक तुमची तळमळ दिसली, म्हणून खरं तर आज तुमच्यासोबत चर्चा करणं गरजेचं होतं. खरं तर बरेच मुद्दे आहेत, आम्ही देखील आमच्या बाजूने या सगळ्या प्रश्नांवरती न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करू. तुम्ही तुमच्या बाजूने प्रयत्न करत आहातच, परंतु ह्या सगळ्या गोष्टी जर पाहिल्या तर निश्चित विद्यार्थ्यांवरती कुठेतरी अन्याय होतोय.
नक्कीच,
नक्कीच भविष्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टींचा सरकारने देखील पॉझिटिव्ह विचार करणं गरजेचं आहे. आपण खरं तर आमच्यासोबत चर्चा केली आणि या सगळ्या गोष्टी डिस्कस केल्या, त्याबद्दल आपलं मनपूर्वक आभार.
धन्यवाद. Thank you. Thank you.